नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीमध्ये जनतेचे अनेक प्रलंबित प्रश्न असून विविध लोकप्रतिनिधी संघटना त्यांच्याकडून आयुक्तांना प्रत्यक्ष निवेदनातून सर्वत्र समस्या मांडल्या जात आहे. नागरिकांच्या प्राथमिक समस्या सोडवणे हे प्रामुख्याने महत्त्वाचे आहे. याबाबत राष्ट्रवादी पदाधिकारी दर्शन देशमुख यांनी बोलताना सांगितले.
ते म्हणाले, 15 दिवसांपूर्वी आयुक्तांनी शहर अभियंता आणि सगळ्या इंजिनियरला घेऊन एका कल्याणच्या पाणी दौरा केला होता. त्यामध्ये त्यांना खड्डे भेटले. त्यावर त्यांनी आदेश दिले होते लवकरात लवकर खड्डे बुजवून टाका. परंतु 15 दिवसानंतर ही खड्डे बुजवले नाहीत म्हणून आम्ही आयुक्तांना एक पत्र दिले आहे. खड्डे विहिरीत 500 मीटरचा एक रस्ता दाखवा आणि 10,000 रुपये बक्षीस घ्या. अन्यथा शहर अभियंता यांना दोषी ठरवून त्यांना 100 रुपयांचा दंड लावा असे पत्र दिले आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका खड्डेमुक्तीसाठी काही पावले उचलले का हे पाहावे लागले.
15 दिवसापूर्वी आयुक्तांनी शहर अभियंता आणि सगळ्या इंजिनियरला घेऊन एक खड्ड्यांचा पाणी दौरा केला होता आणि त्याच्यामध्ये खड्डे त्यांना भेटले. त्यांनी सांगितले, आयुक्तांनी आदेश दिले होते की लवकरात लवकर खड्डे बुजून टाका, पण 15 दिवसानंतर हे खड्डे बुजलेले नाही आहेत. म्हणून आपण आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे की खड्डे विरहित 500 मीटरचा एक रस्ता दाखवा आणि 10,000 रुपये बक्षीस घ्या, अन्यथा शहर अभियंता यांना दोषी ठरवून त्यांना 100 रुपयाचा दंड लावा असं आपण पत्र दिलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.